नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी सागर गाडगे पुन्हा एकदा स्वागत करतो एका न्यू ब्लॉगमध्ये. बरेच दिवस आपण काय ब्लॉग बनवला नाही, थोडं होतं गडबडीत, जवळजवळ दोन अडीच महिने झाले आपण काय ब्लॉग बनवला नाही. तर आज वेळ भेटला म्हटलं ब्लॉग बनवूया. तर कारण असं होतं की दोन गोष्टी घडल्या, एक चांगली घडली, एक वाईट घडली. तर पहिली गोष्ट अशी की आमच्या घरी आली लक्ष्मी, ही पंधरा मार्चला पंधरा एप्रिलला सॉरी आमच्या घरी लक्ष्मीचं आगमन झालं, म्हणजे मला मुलगी झाली. तर ही होती आनंदाची गोष्ट, त्यामुळेच त्या गडबडीत होतो, त्यामुळे काय व्हिडिओ वगैरे बनवायला जमलं नाही. तर काय त्यानंतर काय आता एक तारखेला एक जूनला आमची आजी वारली, त्यामुळे ही एक दुःखद घटना होती आमच्यासाठी खूप. म्हणजे आजी काहीच कारण नव्हतं आजीला, म्हणजे काही आजारी वगैरे पण नव्हते, तरी पण तिला अटॅक आला, त्यामुळं ती एक्सपायर झाली. ही एक आमची वाईट गोष्ट होती, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे ब बनवले नाही. तर चौदा एप्रिलला रात्री माझ्या वाईफच्या पोटात दुखायला लागलं, तर आम्ही पंधरा एप्रिलला सकाळी आठ वाजताच तिला हॉस्पिटलला ॲडमिट केलं, जे नेरूळला आहे मीनाताई ठाकरे हॉस्पिटलला. तर मला वाटलं की होईल लवकरच डिलिव्हरी वगैरे, पण काही झाले नाही, पूर्ण दिवस गेला. म्हणजे हॉस्पिटलमधले जे होते नर्स वगैरे ते बोललं की नॉर्मलचाच आपण प्रयत्न करू, पण काही झालं नाही. शेवटी बाळाचं वजन जास्त असल्यामुळे शेवटी लास्टच्या स्टेपला त्यांनी सिझरच केलं. संध्याकाळच्या टाईमला रात्री साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान डिलिव्हरी झाली पंधरा तारखेला. तर आमच्या मुलीचं नाव ठेवलं आम्ही श्रीषा. तर ती येणारच आहे अजून का अजून ती आता सध्या तिकडेच आहे, तिच्या मामाच्या इकडे, म्हणजे वाईफच्या भावाच्या घरी आहे पूर्व्याला. तर येतीलच ते पण लवकरच. आम्ही पण आता गावी होतो, एक तारखेला आमच्या आजी एक्सपायर झाली, त्यामुळे आम्ही गावीच होतो. आणि आता दसरे वगैरे तेरावा झाल्यानंतर आता आम्ही आलो आहे मुंबईला. तर आता म्हटलं कंटिन्यू करूया परत ब्लॉगिंग, तर बसच परत बनवत जाऊ ब्लॉग, तुम्ही नक्कीच पाहत जा. नेरूळच्या ज्या हॉस्पिटलमध्ये आम्ही माझ्या वाईफला ॲडमिट केलेलं, जे मीनाताई ठाकरे हॉस्पिटल आहे, ते एकदम व्यवस्थित आहे, एकदम क्लीन वगैरे ठेवतात. तर ज्यांना कोणाला जर गरज असेल की नाही का, जे गरीब लोक वगैरे असेल, ज्यांच्याकडे नाही का जास्त खर्च करण्यासाठी पैसे नसतील हॉस्पिटलला, आणि मी म्हणतो जर आपण गव प्रायव्हेटमध्ये जरी गेलं तरी सिझरिंगच होतं जास्त करून आजकाल, त्यामुळे आपण गव्हर्नमेंटमध्येच डिलिव्हरी करावं. कारण की तशा पण सुविधा व्यवस्थित आहेत तिथेच, त्याच सुविधा आपल्याला तिकडे मिळणार आहे. एवढंच की थोडंसं वेळ लागतो कुठल्या गोष्टींना, थोडंसं लाईनमध्ये राहायला लागतं, पण सगळं व्यवस्थित होतं. आपण थोडंसं स्ट्रगल करायला लागतं. तर आपण नक्कीच तिथे जाऊ शकता. ते एकदम क्लिनिंग वगैरे चांगले त्या हॉस्पिटलमध्ये, आम्ही स्वतः अनुभवले. खूप मस्त हॉस्पिटल आहे, आम्हाला तर खूप आवडलं. तर मी सजेस्ट करेल ज्यांना कोणाला जर हवं असेल अशा डिलिव्हरीसाठी कुठं हॉस्पिटल, तर तुम्ही नक्कीच तिथे ट्राय करू शकता. तर बाळ आणि त्याची आई तिकडेच आहे आता सध्या मामाच्या इकडे त्यांच्या. तर ते येणारच आहे या मंथ एंडिंगला. तर मग आता त्यांच्यासोबत ब्लॉग बनवूया आपण. तर तर अजून बाळाचा आपल्याला जन्मदाखला वगैरे पण काढून घ्यायचा, तर त्यांनी आपल्याला दिलं नेरूळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सांगितलं, त्यांनी एक दिलं आपल्याला फॉर्म, तो फिलअप करून दिला त्यांनी. त्याच्यावर सगळी डिटेल्स वगैरे लिहिलेली आहे आपल्या बाळाची, की जन्मतारीख वगैरे किंवा वेळ वगैरे. तर ते घेऊन जायचे, तर जाऊया एक दिवस. त्यासाठी थोडा वेळ लागेल, कारण की सकाळी लवकर जावं लागेल, तिथे गर्दी असते खूप, कारण की गव्हर्नमेंटचं काम म्हटलं थोडा उशीर लागतो, तुम्हाला तर माहितीच आहे. तर त्यासाठी आता आपल्याला जायचे, बघूया कसं काय होतं आहे. थोडा पाऊस चालू झाला आहे, पण अजून तरी गरम होते, असं पाहिजे तसं काही पाऊस झाला नाही अजून. तर अजून खूप गरम होते तरी पण. आपल्या इथे तर काही झाला नाही, तुमच्या इकडे झाला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर वडील होण्याची खुशी काय असते तुम्हाला सांगायची काही गरज नाही. जे ज्यांना ज्यांना मुलं आहेत त्यांना तर माहितीच असेल की बाबा ज्या वेळेस आपल्याला जे कोणते मुलगी असो मुलगा असो, जे काय होईल त्या टाईमला जे काय फील होतं आपल्याला ते आपण शब्दात सांगू शकत नाही. म्हणजे ज्या दिवशी आपण ॲडमिट केलेलं त्या दिवशी जवळजवळ आठ दहा डिलिव्हरी झाल्या तिथं. आपलाच नंबर सगळ्यात आधी होता, आपण सगळ्यात आधी गेलेलो तिथं. आम्ही जवळजवळ मला वाटतं आठ साडेआठच्या दरम्यानच गेलेलो, पण आमचा सगळ्यात शेवट नंबर लागला. ते बोलतात ना की जे वेळ आहे त्याच वेळेस ते सग कुठली गोष्ट होणारच आहे. आपण कितीही प्रयत्न करा किंवा काही व्हा, तर जी ज्याची जी वेळ असेल त्या वेळेतच होणार. आमचा सगळ्यात लास्टचा नंबर लागला. आमच्यानंतर एक जणाचा नंबर होता त्या लेडीजचा, तिला पण मुलगीच झाली वाटते. मुलगी झाल्यानंतर घरामध्ये वातावरणच पूर्ण चेंज झालं की सर्वजण खूप आनंदी आहेत, खूप एन्जॉय करतायत. सध्या ती तिकडे आहे मामाच्या इकडे, तिकडचे लोक एन्जॉय करतात. थोड्या दिवसांनी इकडे येईल तर इकडचे सगळेजण एन्जॉय करतील. पण आता मध्येच आजीचं असं झालं की म्हणजे काहीच नव्हतं तिला आजार वगैरे, पण तिला अटॅक आला. तर आता घोळ घडतात काही गोष्टी. आता शेवटी तिचं वय तिचं वय पण झालेलं आहे ऑलरेडी, पण आम्हाला अपेक्षित नव्हतं, कारण की ती व्यवस्थित होती व्यव सगळं तिचं. पण ठीक आहे, आता देवाच्या हातात आहे सगळं, आपण काही करू शकत नाही. जेवढं आपल्या हातातलं नशिबात आहे ते तोपर्यंतच आपण जगू शकतो. आमच्या आजीचं असं होण्याआधी आदल्या आठवड्यातच आम्ही गावी होतो. आमच्या दरवर्षीप्रमाणे आमचं जागरण असतं आमच्या मंदिरामध्ये. आमच्या कोर्तांचा जो आमचा खंडोबा आहे, आमचा कुलदैवत, तर तिकडे आम्ही दरवर्षी जागरण ठेवतो. आमचे सगळे फॅमिली असते, माझे काका वगैरे आम्ही सगळे असतो. तर त्यावेळेस सगळं व्यवस्थित होतं, आजी पण व्यवस्थित होते, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नव्हता, म्हणजे असं काय ते आजारी वगैरे होते असं पण काय नाही. पण आता ठीक आहे, जे नशिबात होतं ते शेवटी झालं, जाऊ द्या, ते झालं ते झालं. तर शेवटी एकच इच्छा होती की माझ्या श्रीषाला फक्त आजीशी एकदा तरी भेटवायचं होतं, पण ती काय भेट झाली नाही. तर असो आता. तर आमची आजी असती तर तिला पणजीच्या पणजीला एकदा तरी भेटवायचं होतं, पण आता शेवटी तिची काही भेट झाली नाही आमच्या श्रीषाशी आणि आजीशी. ते एक खंत वाटते मनामध्ये की आपण आपल्या श्रीषा ची पणजी असून तिला भेटायला भेटलं नाही. पण असो आता काय आपल्या हातात तर काय नव्हतं, आता जे झालं ते झालं. तर वाईफचा नववा महिना चालू होता तेव्हा तिला खूप पोट दिसत होतं. तर आम्हाला असं वाटलं की मुलगाच होईल, कारण की जास्त पोट होतं असं आणि वजन जास्त असल्यामुळे ते जास्त दिसत होतं. तर आम्ही कन्फर्मच केलेलं की मुलगाच होईल, पण आम्हाला सरप्राईज भेटलं मुलीचं. आम्हाला मुलगीच हवी होती पहिल्यापासून. तर आमच्या घरी आता लक्ष्मी आली आहे, तर बघूया आता लाईफमध्ये काय चेंजेस होतात. तर घरात लक्ष्मी आल्यानंतर नक्कीच काही ना काही चेंज होत असतात. तर माझाही जॉब केलेला, तर मी आता सध्या स्वतःचाच बिझनेस करतो आहे. जेव्हा माझ्या मुल म्हणजे श्रीषा जन्माला येण्याच्या आधी एक महिनाभरच, म्हणजे आता दोन अडीच तीन महिने आधीच माझा जॉब केलेला. पण ठीक आहे, मी तरी स्वतःचाच बिझनेस आता चालू केला आहे. बघूया काय प्रगती होते आयुष्यात. तर तिच्या पायगुणाने आता नाही, आता आम्ही वाट बघतोय कधी येत आहेत ते लोक. तर या महिन्याच्या एंडिंगला ते बोलतात यायचं, तर बघूया आता ते येण्याच्या टाईमचा आपण ब्लॉग वगैरे बनवेलच, तुम्हाला तर टाकेलच पाहायला, तुम्ही तो पण नक्की पहा. हा जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. चला, जय शिवराय.